नमस्कार मंडळी, मी सुदीप तुमचं स्वागत करतो नवीन जनरल गटामध्ये. तर आता ह्यो जनरल गट आहे बघा गळत घ्यायचा. तर FZ साठी आता हे मैदान सुटलेलं, त्यामध्ये पहिलं बक्षीस FZ होतं, दुसरं बक्षीस शाईन होतं आणि तिसरं बक्षीस HF deluxe होतं. तर आता बघूया कुठली गाडी कुठं पाहिल्या. कमी गाड्यांचा सहभाग होता, कारण मालकांच्या मध्ये अजून काय गैरसमज आहेतच. तर आता बघूया कुठली गाडी कुठं पाहिल्या. सगळ्यात पहिला तर पहिला लागलंय बघा निवास बोडके बुंडा हरण्या आणि त्याच्या बाजूला आहे गुंडा कुंभार यांचा आष्टा छब्या. ही अशी गाडी पाहिली तर इकडनं डेंजर सुंदर आला बघा, संतोषदा कळंबा यांचा डेंजर सुंदर डावीचा आणि उजवीचा होता मित्रांनो विलास पडुळकर बागीवाडी हौशा होता. इकडनं आता डेरेमाम बारशाची गाडी आली, त्यामध्ये गाडीवर गॅसकुतात होतं. त्याच्या मागच आता नखरे आहे, गोलेश्वर नखरे आहे आणि उजवीचा आहे तो गजा आहे, करंजी शेठ यांचा गजा, शिवादात होतात. आणि बुंड्याच्या गाडीत होतात बबलू बस्तवडे. मागणी आता संदीप मानकापुरांची गाडी गेली. आता ही गाडी बघा राहुल देसाई कडलगे बाईच्या आणि गाडीवान काय आपल्याला ओळखलंय तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि संग्रामदादा भिलवडे हौशा अशी गाडी होती, त्यामध्ये गजूमामा होतात मागं. हे आता आपल्या पुढं पाहायला हे डावीचा आहे तो संग्रामदादांचा भिलवडे हौशा आणि उजवीचा तो राहुल कडलगे यांचा, राहुल देसाई कडलगे यांचा बैल आहे. आता त्या पुढं संदीप मानकापूर आहेत. तर ती गाडी होती उजवीचा तो जयसिंग अमगर यांचा सर्जा होता रांजणी आणि अरुण कोळी कोकळे ही अशी गाडी पळाली, त्यामध्ये संदीप मानकापूर गाडीवान होतात. आता गाड्या सगळ्या आता हलून थोडा पैस लागल्या, परत पांदीत पडल्यात. इथनं गाड्या आता एक टाक सूर धरून जात्यात. बघूया आता गाड्या, 7 गाड्यांचा सहभाग होता यामध्ये, ज्यामध्ये विलास पडळकर बागेवाडी हौशा, डेंजर सुंदर्या, संतोषदादा पाटील कळंबा, त्यामध्ये गाडीवर होतं संभादादा होतं संभा कुन्नूर. त्या दुसरा बैल होतं ते गोलेश्वर नखऱ्या आणि करंजी शेठ गजा, त्यामध्ये गाडीवान होतं शिवादादा होतं. गुंडा कुंभार आष्टा छब्या आणि निवास बोडके बुंडा हरण्या, यामध्ये गाडीवान होतं बबलू बसवडे. ढेरेमामा बारशा आणि राहुल देसाई यांचा दुसरा बैल कडलगेचा, त्यामध्ये गाडीवान होतं गॅसकुदादा आणि येसू धडस. स्टार वशा अक्षय डुबले काननवाडी स्टार वशा आणि सचिन मधने दानोळी पाकड्या, त्यामध्ये गाडीवर होतं सतीश अप्पा. दुसरा एक बैल होतं संग्रामदादा भिलोडे हौशा आणि राहुल देसाई कडलगी बैजा, त्यामध्ये गाडीवान तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि अजून एक गाडी होती अरुण कोळी कोकळे जयसिंग यमकर सर्जा, त्यामध्ये गाडी होती संदीप मानकापूर. आता आपल्या आता ही मागणं आली बघा, ही नखरे आहे बघा, ह्यो डावीचा मानगाव सर, ते मागा ते बुंडा आहे निवास बोडकी बुंडा हरण्या आणि उजवीचा होता गुंडा कुंभार यांचा छब्या, आष्टा छब्या होता. पलीकडेच गॅसकुदांची गाडी पाहिल्या बारशाची. आता आपल्या समोर आहे ती आता शिवादादा गाडी आणल्या बघा, शरद शेठ करंजे, शरद माने करंजे शेठ यांचा गजा आहे. त्या मागच आता ही गाडी पाहिल्या ह्यो डावीचा बैल होता राहुल दादांचा दुसरा बैल होता राहुल देसाई कडलगे. आणि पलीकडे ढेरेमामा बारशा. तिकडे आता डेंजरची गाडी पाहायला बघा, संभादा गाडीत आहेत. तर गाडी उजवीचा आहे तो आहे विलास पडुळकर बागेवाडी हौशा होता आणि डावीचा होता संतुदा कळंबा यांचा डेंजर सुंदर्या. तर ह्या गाडीचा आता फाईट लागल्याच. आता सगळ्या गाड्या तुम्हाला ओळखल्यातच, कुठली गाडी कुठल्या कुठल्या गाड्या पळाल्यात किंवा काय. तर मैदान एक एक नंबर झालं, चांगलं झालं, रास झालं. कमिटीनं परफेक्ट नियोजन केलं, तर कुठलीही बाहेरची मोटरसायकल लागू दिली नाही अजिबात. ज्या काय होत्या 4-5 कमिटीच्या होत्या तेवढ्या लागत्यातच, कारण घाण कराय बघत्यात, पांदी बिंदीत कुठं तर काय तर कराय बघत्यात त्यामुळं. तरी आता भिलवडीचा बैल गेला आणि कडलगी बैजा आणि भिलवडी हौशा. इथं आता गजोबा माहीत गाड्या सगळ्या आता परत माळातनं पैसे पडून आणि पांदीत पडल्यात. तिथनं परत कलरकडे जाताना जरा पैसा आहे. असा सगळा संपूर्ण पट्ट्याचा एक सारांश होता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता सगळ्या गाड्या पांदीत आहेत बघा, एकामागे एकामागे एक आहेत. कमिटीनं सगळ्या गाडीवानांच्यावर अशी करडी नजर ठेवलेली आणि जसं कमिटीनं मुलाखतीत बोललेलं तसं अक्षरशः सगळं करून दाखवलं हुबेहूब. म्हणजे बक्षिसांचं वितरण झालं, जागेवर सगळी बक्षिसे देण्यात आली. मोटरसायकलींची सगळी कागदपत्राची पूर्तता सगळं जागेवर करायला लावलेली मालकासनी. पैसे भरून डायरेक्ट गाडी घेऊनच पाठवलं मालकासनी सगळ्याच. आणि सगळ्या गटाला बक्षीसही व्यवस्थित दिलतीत, जे काही ठरलेली रक्कम होती ती सगळी दिलतीत. कुठल्याही बक्षिसात कमी जास्त काही केलं नव्हतं. फक्त आदत गोडा बैलला तेवढं 2 गट झाले आणि बाकी सगळ्या गटात एक एकच गट केलं, जेणेकरून बैल मालकांना परत थोडीफार बक्षीस तर मिळावी. कमिट्या 2 गट सोडायला बघत्यात, पण मालकांची आणि गाडीवानांची अपेक्षा असते की एक एक गट सोडायला बघत्यात, पण मालकांची आणि गाडीवानांची अपेक्षा असते की 2 गट करावं. हे आता भुंडा आहे बघा, भुंडा हरण्या. तिकडनं आता संदीप मानकापूर जोरात आलं. जयसिंग यमगर सर्जन, अरुण कोळी कोकळे यांचं बैल. अशी एकटा गाडी कडून आलती बघा बाहेरल्या फेऱ्यानं. हे आता डेंजर सुंदर आहे आपल्याकडं, आपल्या पुढे बरोबर डावीला. आता गॅसकुदा गेलं, सतीश आप्पा पण गेलं तर बघा. स्टार वशा आहे अक्षय डुबले यांचा उजवीचा आणि डावीचा होता मित्रांनो सचिन मदने दानोळी फाकड्या. या अशा गाड्या पळालत्या. आपल्या पुढे आता निवास बोडके हरण्या आणि गोंडा कुंभार यांचा छब्या, गाडीवर बबलू बसवडे. इकडे सतीश आप्पा गाडी आणल्या, ती उजवीचा बैल होता. आता पांढरं बनेला बघा सतीश आप्पा. ती उजवीचा बैल होता अक्षय डुबले यांचा कानडवाडी स्टार वशा, गोकुळ केसरी जमानकरी. आणि डावीचा होता सचिन मदने यांचा दानोळी फाकड्या.
त्या पुढं आता डेंजर सुंदर्याची गाडी आहे, संभादादा आणल्यात. त्या पुढं आता संदीप मानकापूर गेल्यात. 1 नंबरला कलर कोण घेतला मित्रांनो बघूया. डेरेमा बारशा या गाडीने कलर घेतलाय, शिवादा 2ला घेतलेलं. इकडे संदीप मानकापूर यांची पण गाडी गेली. गाडी जरा अडका अडक्या झाल्या, ते कलरला कुठं पण होत असते. आता बघा वळवणारी जरा शानी लागतात, कारण बैल आत जायला बघायला काय काय जण बाहेर वडाय बघतात. जरा शानी शानी लागतात बैल वळवायला सकट. बैल वळत असतात पण काय तर धरून काय तर कराय बघतात. म्हणजे नवीन असतात पोरं, त्यांना पण काय आपण लय नावं ठेवू शकत नाही, ती पण हौसा खातर आलेली असतात. तर आता एकला कलर घेऊन लागलाय सतीश अप्पांची गाडी गेली एकला कलर घेऊन. यात आहे बघा मागं डेंजर. 1 नंबरला आता सांगतो सतीश अप्पा आहे, 2 नंबरला संदीप मानकापूर, 3 नंबरला शिवादादा, 4 नंबरला गॅस्कूदादा. आता आणि त्याच्या मागं क्रम बघूया. आता 1 नंबरला स्टार वशाची गाडी आहे, स्टार वशा दानोळी फाकड्या. 2 नंबरला जयसिंग एमकर सर्जा आणि अरुण कोळी कोकळे. 3 नंबरला घोलेश्वर नखऱ्या आणि करंजी शेठ गजा. 4 नंबरला ढेरेमामा बारशा आणि राहुल देसाई कडलगी यांचा बैल आहे गॅस्कूदादा. 5 नंबरला निवास बोडके भुंडारण्या आणि गुंड कुंभार यांचा छब्या. 6 नंबरला आता डेंजर सुंदरे आणि हे आहे पडुळकर हौशा, बागेवाडी हौशा, संभादादा आहेत. आणि त्याच्या मागं आता 7 नंबरला गाडी पाहिली ती राहुल देसाई यांचा दुसरा बैल कडलगी बैजा आणि संग्रामदादा भिलवडी हौशा. ही अशी गाडी आता परत गाड्या कलर घेऊन पांदीत पडल्यात. अशा पांदीच्या रानाला बैल जोरात हलून जाणारे लागतात. असं एक टाक कडेनं मारत गेली की अशा वळीनं अशा 5-10 गाड्या मारायला लागतात, तेव्हा असल्या रानाला बैल सगळी चालतात. पण मैदान रास्त चालतं आणि कमिटीनं तसं करून पण दाखवलेलं. मागल्या वर्षीपासून मैदान 1 नंबर व्हायले. आता ब गटाला सगळं गाड्या भरपूर, आता 19 18 19 18 19 गाड्या होत्या. घोडा बैलाला सकट तेवढ्याच गाड्या होत्या. सगळ्या गटांचे व्हिडिओ हळूहळू येतील. आता इथली एक पान संपल्या. आता आता पुढं पैस माळा आहे. आता ह्यात बघूया आता नंबर खालीवर होतोय काय, कारण हीच जागा आहे जिथं गाड्या मारायला चान्स असतोय. इथं बैल ढिल्ला पडला की परत पुढं मागं पुढं सरकत नाही. तर 1 नंबरला आता शिवादादा नाही, माफ करा, सतीश अप्पा आहेत. 2 नंबरला शिवादादा आणि संदीप मानकापूर यांच्यात फाईट लागल्याच. आता 1 नंबरला स्टार वशा आणि दानोळे फाकडे आहेत. 2 नंबरला आता करंजी शेठ गजा आणि गोलेश्वर नखरे आहे. सतीश अप्पांचं पण आता प्रयत्न चालूच आहेत.
मैदान हे पूर्णपणे कर्नाटकात होतं. गळतगा, जिल्हा बेळगाव येतोय. रेणुकादेवी यात्रेचं हे मैदान होतं आणि कमिटी पण पूर्ण चांगली, म्हणजे सगळी पोरं अशी एका एका दिलानं झटलेली. त्यावेळेस हे मैदान असं रास होत असते, नाहीतर एकानं जरी कच खाल्ली तर परत मैदान घाण व्हायची शक्यता असते. त्यामुळे सगळी पोरं एकटाक कट्टर लागतात, तेव्हाच अशी मैदानं होत असतात. आणि त्या पोरांचं पण खरंच कौतुक करायला पाहिजे, जी अशी पळून गावातल्यांचा सकट विरोध घ्यायला लागतोय अशा वेळी, कारण गावातलाच घाण करणारा असतोय. गावातल्याचा विरोध घेतला तरच मैदानी रास होत असते. आणि माझ्या पाहुण्याची गाडी आहे, ह्याची गाडी आहे, त्याची गाडी आहे, माझ्या दोस्ताची गाडी आहे, माझ्या नावावर नोंद आहे, ह्याच्या नावावर नोंद आहे, असं केलं की मैदान कधीच रास होत नसते. त्यामुळे प्रसंगी गावच्यांचा सगळं विरोध घ्यायला लागतोय, तेव्हा मैदान रास होत असते. आणि तसं ती कमिटीने करून पण दाखवलं, त्याबद्दल कमिटीचं मनापासून आभार आहेत आणि गुरूंचं पण मनापासून आभार आहेत. ह्या गाड्या आता पांदीत पडल्यात आणि इथनं आता थोडं पुढे गेल्यावर बरोबर पैस माळ लागतोय, तर पब्लिक सकट सगळं पाक तिकडं आहे बघा. त्या माळात फायनलच्या पट्ट्यातच पब्लिक सगळं ढीग होतं. आता एक नंबरला हाय असंच अजून स्टार वश आहे, स्टार वशान दानोळी फाकड्या. 2 नंबरला गजा आणि नखरे आहे, करंजीशेठ गजा. शिवदांचा पण प्रयत्न चालू आहे, कारण आता आत्ता कळणार होतं की गाडीचा मानकरी कोण होणार यामाचा एफझेडचा. तब्बल 1,05,000 रुपयेचं जे ऑनरोड प्राईस, म्हणजे एक शोरूम प्राईस गाडीची होती, म्हणजे एक थोडक्यात एक लाखाचं मैदान असल्यागतच. आता स्टार वशा आहे, आता गाड्या पब्लिकात पडल्यात. तिकडनं आता शिवादा पण लागल्यात प्रयत्न करला, हळूहळू करत गजाची पण गाडी आता पुढं आल्याच, बैल सकट नेटानंच पळाल्यात. तिकडं आता नखऱ्यान गजाची गाडी आलीच बघा, आली आली म्हणून तर गेली पण. आता गाडी आता ती एकला लागल्या गजा नखऱ्याची. स्टार वशा आणि दानवे पकड्या गाडी 2ला आहे, तरी पण सतीश आप्पांचा प्रयत्न चालूच आहेत. तर शूटिंग कसं वाटलं नक्कीच सांगा आणि कॉमेंट्रीबद्दल पण नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा, जेणेकरून काय बदल करता यावं. तर आता एक नंबरला आता गाडी अशीच नंबर होत्या. एक नंबर झाला आहे एफझेडचा मानकरी करंजीशेठ गजा आणि गोलेश्वर नखऱ्या गाडीवान शिवादादा. 2 नंबरचा मानकरी आता ठरला आहे दानोळी फाकड्या आणि स्टार वशा सतीश आप्पा. आणि 3 नंबरचा आता मानकरी बघूया कोण होते. 3 नंबरचा मानकरी ठरला आहे डेंजर सुंदर्या आणि बागेवाडी हौशा. 4 नंबर ढेरेमामा बारशा आणि राहुल देसाई कडलगी यांची गाडी आली. आणि ही आत्ता आली संदीप मानकापूर ही गाडी आली. धन्यवाद मित्रांनो.